नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण बारामती बाजारात आलोय. तर आज गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा बारामती बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या बाजारचे व्हिडिओ पाहायला मिळतील, गायींच्या किमती घरबसल्या समजतील. तर आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या गायींच्या किमती बघायला मिळतात. सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार, अकलूज बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओमध्ये बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारचे व्हिडिओ आपण त्या प्रकारे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती बघायला आवडतील हे कमेंट करून क सांगा. तर आज आपण बारामती बाजारातील पार्ट्या गायी, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो, किती आहे ताजे? होय, किती आहे ताजे? दुसऱ्यांदा सहा दात. किती पिळी पहिला रोला? कुठल्या ब्रेडचे? याच्या बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या वेताची काय आहे. पहिला रोला पंचवीस लिटर पिळलेले ब्रेड बघू शकताय तुम्ही, ऑर्डर क्वालिटी बघू शकताय, जबरदस्त तोंडात गाय तुम्ही बघू शकताय कसे आहे मित्रांनो, पांढरं सोनं. किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस. किती सांगताय? किती सांगताय किंमत? किंमत किती सांगताय? एकतीस. मोबाईल नंबर सांगा की. ठीक आहे. किती आहे ताजे? पहिला रो. दाताला सहा दात. मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, बघू शकताय, सहा दात आहे. हो, ऑर्डर क्वालिटी वगैरे बघू शकताय. पहिला रो सहा दात कालवड,
गुंजरून नाही करायचं, डायरेक्ट मागणं गेल्यावर काय करत नाही. एक जण एक इतकीच जायचं म्हणल्यावर काय
पहिला रो सहा दात कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय.
लागलं झालंय, पुरं झालं. कुठं पुरं झालंय? कोणी बघायला शिल्लक आहे.
एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो त्यांनी. बघू शकताय तुम्ही, एक लाख पंचवीस हजार. नमस्कार, गाव सोमेश्वर. किती वेळ येतात ही? पहिला रो. दाताला दोन दात. किती दिवस टाइम आहे ह्याला अजून? आठ दिवस. बघू शकताय मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघू शकताय. सडातील अंतर बघू शकताय मित्रांनो तुम्ही. पहिला रो कालवड आहे. किती दिवस टाइम आहे ह्याला? आठ दिवस. किती सांगताय याचं? एक लाख पाच हजार. एक लाख पाच हजार सांगतील मित्रांनो. पहिल्या त्याला कालवड किती पिळेल कमेंट करून सांगा मित्रांनो. एक लाख पाच हजार किंमत सांगितली. हे बी पहिला रोज आहे का? ही चार दात आहे. चार दात कालवड आहे मित्रांनो, पहिला रोज. हिचं किती सांगताय? पंच्याहत्तर हजार. किती दिवस टाइम आहे ह्याला? दहा बारा दिवस. मित्रांनो ही पंच्याहत्तर हजार याची किंमत सांगितली, ह्याची एक लाख पाच सांगितले. दोन्हीत तुम्ही फरक बघू शकताय. त्रिवेणी जातीची एक गाय आहे यांच्यापाशी मित्रांनो. तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला? चार पाच दिवसात. त्रिवेणी जातीची आहे का? ह्याचं किती सांगताय? साठ हजार. किती पिळी दुसऱ्या हाताला? सतरा अठरा लिटर. बघू शकताय मित्रांनो, त्रिवेणी जातीची गाय. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याऐंशी सत्याऐंशी एक्केचाळीस. ठीक आहे. हो नमस्कार, गाव
पळशी.
पळशी. किती वेळ येताची ही?
हे दुसऱ्या आता
दुसऱ्या येताची. दाताला सहा दात जुळलेली.
त्या सहा ते जुळले.
बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या येताची गाय आहे, सहा दात गाय आहे. किती दिवस टाइम आहे? दहा बारा दिवस. दहा बारा दिवस टाइम आहे. किती पिळली? वीस लिटर. किती सांगता येतं?
हे का पंच्याहत्तर सांगतो, पण करूया वराला बसल्यावर.
पंच्याहत्तर हजार सांगताय, कमी जास्त होईल. बघू शकताय मित्रांनो गाय. हे किती?
पाले.
दोन दात पहिला रो. किती दिवस टाइम आहे ह्याला?
त्याला पंधरा दिवस.
पंधरा दिवस टाइम आहे का? किती सांगताय याचं? सत्तर हजार. सत्तर हजार सांगितले मित्रांनो, पहिला रो आहे. बघू शकताय तुम्ही, दोन दात पाडे. ही पहिला रोज आहे. दाताला हा दोन दात. ह्याला किती दिवस टाइम आहे? पंधरा दिवस. ह्याच
त्याचे सत्तर सांग.
सत्तर हजार. सत्तर हजार सांगितले मित्रांनो. पहिल्यावर दोन दात कालवड आहे, बघू शकताय. हे किती आहे त्याचे?
पहिला रही रात्री येले.
रात्री येईल. खाली काय आहे?
कोण आहे?
कोंड. किती पिळली पहिल्या रोला?
हा,
पहिल्या रोला किती पिळल?
हे आता रात्री दिला चार पाच लिटरची.
चार पाच लिटर. याचं किती सांगताय?
याचं सत्तर सांगतोय म्हणून करू कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो सात
त्र्याण्णव झिरो सात वीस पंच्याहत्तर झिरो पाच.
वीस पंच्याहत्तर झिरो पाच.
ठीक आहे. तर मित्रांनो, आज अजून आपण गाई कव्हर करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गाई व्हिडिओमधून बघायला आवडतील ते कमेंटमध्ये सांगा, त्या प्रकारचे आपण व्हिडिओ बनवूया. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अजून आपण गायींच्या किमती जाणून घेणार आहे मित्रांनो.
दीड लाख आणि एक चाळीस आम्ही वाचलं.
पहिला रो आहे काय? पहिला रो. दाताला दाताला आदत आहे. किती दिवस टाईम आहे याला? आठवडाभर टाईम आहे मित्रांनो. आदत पहिल्यावर कालवड आहे. फेस क्वालिटी बघू शकताय तुम्ही. दहा पंधरा दिवस टाईम आहे. किती किंमत सांगता याची?
मालक पलीकडे गेला थांबा येईल. हो राव शेठ.
किती सांगता याचं?
एकदा किंमत
एक लाख दहा हजार. आदत आहे मित्रांनो, बघू शकताय. एक लाख दहा हजार किंमत सांगितली. किती दिवस टाईम आहे म्हणला याला?
अजून पंधरा दिवस.
अजून पंधरा दिवस टाईम आहे. फेस क्वालिटी बघू शकताय तुम्ही. कालवड हाईट वेट बॉडी स्ट्रक्चर बघू शकताय मित्रांनो.
आदत वासरू.
आदत वासरू आहे. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव तीस चोपन्न छत्तीस बत्तीस.
एक्क्याण्णव तीस चोपन्न छत्तीस बत्तीस. गाव कुठलं?
निरा.
निरा. ठीक आहे. आदत कालवड आहे मित्रांनो. बघा ठाकूर किती उभा राहणं कालवडीचं कसं आहे. मोबाईल नंबर पण त्यांनी दिलेला आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. गाय बघू शकताय. तिसऱ्या व्यापाची गाय आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? पंधरा दिवस. किती वेळ दुसऱ्या आता?
ती अठरा एकोणीस.
अठरा एकोणीस लिटर. किती किंमत सांगता याची?
किंमत आहे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगताय? सांगा की. नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. गाव कुठलं? लोणंद. मित्रांनो बघू शकताय लोणंदची गाय आहे. मोबाईल नंबर पण त्यांनी दिलेला आहे.
मित्रांनो, कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील सांगा, त्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवू. आणि अजून आपण गायी कव्हर करणार आहे मित्रांनो, त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकताय कालवड मित्रांनो. पहिला रो आहे का? दाताला चार दात. किती दिवस टाइम आहे याला? सात दिवस. अं, किती सांगताय? पंच्याहत्तर. बघू शकताय मित्रांनो, कालवड पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की. ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर छत्तीस तेहतीस सत्तर तेहतीस. अं, किती किती येताचे त्या? पहिला रो दुसऱ्या येताचे. किती किती दिवस टाइम आहे अजून? दहा बारा दहा बारा दिवस. दाताला सहा दात. ही दुसऱ्या येते जुळी. किती पिळी पहिला रोला? बारा बारा लिटर. अं, काय सांगताय जोडीचं? दोन लाख ऐंशी हजार जोडीचं.
बसल्यावर कमी जास्त.
अं, मोबाईल नंबर सांगा की. ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस. बघू शकताय मित्रांनो, पहिल्या वेताच कालवड आहे, ही दुसऱ्या वेताची गाय आहे. मोबाईल नंबर पण दिलेला आहे त्यांनी. जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे. अजून आपण गाय कव्हर करणार आहे मित्रांनो. पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.